नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी मित्र. बंधू भगिनींनो, आज सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की सोमवारी सर्वसाधारणपणे मी कुठलाही व्हिडिओ करत नाही, पण आज व्हिडिओ करण्याचं कारणही असं होतं की आता कर्मचारी मित्र हा व्हिडिओ चॅनल सुरू करून चार वर्ष झाली. या चार वर्षात आत्तापर्यंत चारशेच्या वर व्हिडिओ आपण प्रसारित केले. तर यापूर्वी मी जे व्हिडिओ ज्या प्रसारित केलेले आहेत त्या व्हिडिओ प्रसारित केलेले जे आहेत ते एक ते शंभर, एकशे एक ते दोनशे आणि तीन दोनशे एक ते तीनशे या व्हिडिओंची यादी मी पूर्वीच गुगल ड्राईव्हवर अपलोड करून पूर्वी व्हिडिओसोबत दिलेली आहे. पण आता जे तीनशे एक ते चारशे व्हिडिओ झाले, किंबहुना व्हिडिओ आता चारशे बारा व्हिडिओ झाले, तर तीनशे एक ते चारशे व्हिडिओंची यादी मिळावी अशी मागणी काही जे ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि जे व्हिडिओ पाहतात त्यांनी माझ्याकडे मागणी केली. त्यापैकी श्री मामुनकर नावाचे एक पूर्वीचे पोलीस खात्यामध्ये ज्येष्ठ प्रशासकीय अधिकारी होते, त्यांनी मागणी केली. परवाच त्यांना स्वतंत्ररित्या ती यादी पाठवली. पण सर्वांच्या माहितीकरता म्हणून आजच्या व्हिडिओच्या सोबत मी एक ते शंभर, एकशे एक ते दोनशे, दोनशे एक ते तीनशे आणि तीनशे एक ते चारशे या व्हिडिओंची याद्या गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक या व्हिडिओसोबत दिलेली आहे. मित्रांनो, जसं मी आपल्याला यापूर्वी देखील सांगितलं की यादीमध्ये रकाना तीनमध्ये रकाना तीनमध्ये काय म्हटलं आहे, रकाना तीनमध्ये ज्या व्हिडिओचा विषय दिलेला आहे आणि त्या व्हिडिओचा जर विषय तो आपण ही जे गुगल ड्राईव्हवरून ह्या याद्या जर डाउनलोड करून घेतल्या तर रकाना तीनच्या वर क्लिक जर आपण केलं तर तो जो व्हिडिओ आहे, उदाहरणार्थ तीनशे बावन्न नंबरच्या व्हिडिओवरच्या समोर असलेल्या विषयामध्ये जर आपण त्या तीन नंबरच्या कॉलममध्ये जर क्लिक केलं तर तीनशे बावन्न नंबरचा व्हिडिओ उघडतो. त्याचबरोबर रकाना पाचमध्ये काय दिलेलं आहे, त्या व्हिडिओसोबत ज्या अटॅचमेंट असतात, म्हणजे काही वेळा न्यायालयीन निर्णय दिलेले असतात, काही वेळा शासन निर्णय दिलेले असतात किंवा शासन परिपत्रकं दिले असतात, त्या देखील मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची जी लिंक दिलेली असते त्या त्या जी लिंक दिलेली असते ती लिंक रकाना पाचमध्ये दिलेली आहे. म्हणजे व्हिडिओसोबतच्या अटॅचमेंटची जी लिंक आहे ती मी पाच नंबरच्या कॉलममध्ये दिलेली आहे. आणि जर उदाहरणार्थ कुठल्याही एखादं परिपत्रक जर दिलेलं असेल, उदाहरणार्थ अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजना, तर त्यातलं दोन हजार सतराचं जे परिपत्रक आहे ज्याच्यामध्ये सर्वसमावेशक सूचना दिलेल्या आहेत, तर त्या सूचना गुगल ड्राईव्हवर अपलोड करून तिथे जी लिंक दिली तिथे जर क्लिक केली तर अनुकंपा तत्वावरील नियुक्तीबाबतचे परिपत्रक आपल्याला समोर उघडतं आणि डाउनलोड करून घेऊ शकता. त्यामुळे ह्या ज्या याद्या केल्या त्या ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करत त्यांना उपयोगी आहेतच, पण ज्यांच्याकडे आस्थापना विभागाचं काम पाहतात, मग ते गट तीनचे कर्मचारी असोत, गट दोनचे असो किंवा गट एचे देखील असतो, अशा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकरता ह्या याद्या फार उपयुक्त आहेत. मी त्यांना सुचवीन की आस्थापना विभाग हात हाताळणारे अधिकारी, मग गट क, ब आणि अ चे असतील, त्यांनी या जर गुगल ड्राईव्हवरून ज्या मी ज्या लिंकच्याद्वारे ह्या जर याद्या डाउनलोड करून घेतल्या आणि त्याची छोटी एक पुस्तिका तयार केली तर त्यांना आस्थापनाविषयक बाबी संदर्भामध्ये ज्या काही प्रश्न येत असतात किंवा ज्या काही प्रकरणं येतात ती व्यवस्थितपणे हाताळली जाऊ शकतील. मी देखील या याद्या केल्या आहे, त्याची एक छोटी पुस्तिका तयार केलेली आहे. आपण जेव्हा प्रश्न विचारता त्या प्रश्नाचे उत्तर देताना करताना त्या यादीचा मला खूप उपयोग होतो, कारण त्या यादीद्वारे आपण विचारलेल्या प्रश्नाचं जर कुठे उत्तर असेल तो नेमका व्हिडिओ मला पाहता येतो आणि मग आपल्याला उत्तर देणं सोपं जातं. मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ एवढ्यासाठीच केला की व्हिडिओ जे केलेले आहेत त्यांची यादी आपल्यापर्यंत पोहोचवावी म्हणून हा प्रयत्न. आता इथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत एका नव्या व्हिडिओसोबत लवकरच. धन्यवाद.